नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Mahesh Asawale, P M Shri एकशे एकावन्न बी बाणेर या शाळेमध्ये सहाय्यक शिक्षक म्हणून काम करतो. आज आपण सामान्य विज्ञान हा विषय शिकणार आहोत आणि त्यामध्ये घटक क्रमांक तीन नैसर्गिक संसाधनांचे गुणधर्म हा आपला घटक चालू होता. कोणता घटक आपला चालू होता? नैसर्गिक, बरोबर, नैसर्गिक संसाधनांचे गुणधर्म. बघा, कारंजे माहिती आहे, फाउंटन, इंग्लिशमध्ये आपण काय म्हणतो? फाउंटन. म्हणजे पिचकारी सारखं पाणी कसं उडत असतं, उंच उडत असतं. तर हे असं का होत असेल? कारंजे एवढे उंच का उडत असतील माहिती आहे का तुम्हाला? नाही. तर आज हे आपण इथं प्रयोगाच्या माध्यमातून शिकणार आहोत. तर आजचा आपला उपघटक आहे हवेचा दाब. हवेचा दाब. या घटकामध्ये हवेचा दाब कसा घडून येतो तर हे आपण आता प्रत्यक्ष प्रयोगाच्या माध्यमातून शिकूया. शिकूया ना? तर बघा मित्रांनो, या प्रयोगासाठी आपल्याला काही गोष्टी लागणार आहेत, त्या मी तुम्हाला पहिल्यांदा दाखवतो. त्यासाठी पहिल्यांदा हा फुगा लागेल. काय लागेल? फुगा. पुन्हा एक बॉटल आहे, याला मी काय केलं, एक स्ट्रॉ घेतलेला आहे. काय घेतलेला आहे? एक स्ट्रॉ. या बॉटलला एक बीळ पाडले. काय पाडलंय मी? बीळ. आणि याच्यामध्ये हा स्ट्रॉ घातलेला आहे, दिसतोय तुम्हाला सर्वांना? आणि हा फुगा मी काय केलाय, हे बॉटलचं जे टोपण होतं त्यामध्ये बीळ केलेलं आहे आणि त्याला पूर्ण पॅक बांधलाय, जेणेकरून याच्यातून हवा बाहेर जाणार नाही. दिसते तुम्हाला रचना मी कशी केलेली या बॉटलची? आले लक्षात? समजलंय? एवढंच याला साहित्य लागेल. आणि एक आपण ग्लास घेतलेला आहे. काय घेतलेला आहे? ग्लास. अतिशय सोपा प्रयोग हा आहे. हे तुम्हाला आता मी इथं प्रयोगासाठी राजश्रीला इथं बोलवलेलं आहे. राजश्रीचं थोडंसं पाणी बस झालं. तर बघा, ही बॉटल आपण एवढी पाण्याने भरून घेतलेली आहे, पाण्याने भरून घेतलेली आहे, बरोबर. आता मी तुम्हाला जे टोपण मागाशी सांगितलं होतं, टोपण मागाशी सांगितलेलं होतं, बरोबर. तर ते काय करायचं, हा फुगा दिसतोय ना आपल्याला, तो आपण फुगवून घ्यायचा आहे. काय करून घ्यायचा आहे? फुगवायचा आहे. त्याला मी फुगवतो, त्याला मी फुगवतो आणि याला दाबून ठेवायचं, जेणेकरून त्याची हवा जाणार नाही. पुन्हा इकडे राजश्री मदतीला इथं बोट ठेव. आता मी पुढे काय करतो बघा, कारण ते लावले लावले पिचकारी उडेल, त्यासाठी इथं तिला बोट ठेवायला सांगितलेलं आहे. आता मी याला पॅक लावून घेतो.
आता बघा, दिसतंय सगळ्यांना? फुगा फुगलेला आहे आणि इथं मी पाणी येतंय थोडं थोडं. आता मी जर हे सोडलं, दिसतंय तुम्हाला?
हो.
दिसतंय का?
हो.
जेवढं ह्या फुग्यामध्ये प्रेशर असेल तेवढ्या प्रेशरनं ते पाणी उडतं. असंच कारंजांचं सुद्धा होत असतं. बघितलंय? पुन्हा एकदा आपण हा प्रयोग करूया. तर बघा, आता आपण बघितला ना प्रयोग, पुन्हा एकदा करायचा आहे. तर बघा, मी पुन्हा काय करणार आहे, याच्यामध्ये पाणी ओतणार आहे. अजून थोडं पाणी घाल, बस. आता फुगा फुगूया आणि आपल्या कारंजी पिचकारी उडते का नाही ते बघूया. धरायला राजेश, ते टोक आपण धरून ठेवू, नाहीतर हवेच्यामुळे लगेच ते पकडलेलं आहे. सोडू का? चालू करू आपला कारंजा. बघा, दिसतंय? येते का याच्यामधून पाणी? मी अजून वरतून प्रेशर दिलं की पाणी चालूच आहे, पाणी बरोबर. जेवढं याला प्रेशर लागेल तेवढं ते पाणी यामध्ये येत असतं. तर हे असं का झालं असेल याचा आता आपण काय बघूया, निष्कर्ष बघूया. त्यामुळे बघा, आपण याच्यामध्ये हवा भरली. काय भरली? हवा भरली. आणि इथं काय होती? हवेची पोकळी होती, हवेची पोकळी होती. त्याच्यावर काय आलं? प्रेशर. दाब म्हणजेच काय, इंग्लिशमध्ये आपण काय म्हणतो? प्रेशर. प्रेशर आपण जेव्हा देतो तेव्हा एखादी गोष्टीमध्ये जिथं कमी दाब असेल त्या तिकडे काय झालं, ते पाणी वाहायला सुरुवात झाली, ते पाणी वाहायला सुरुवात झाली. ते वरून आतमध्ये खाली आलं का? नाही आलं. खालून ते वरती गेलं. आपण वरतून दाब दिला, हवेचा दाब गेला का नाही पाण्यावरती, म्हणून त्या दाबानं काय झालं, ते जे पाणी होतं बॉटलमधलं ते या पाईपाद्वारे, स्ट्रॉद्वारे काय झालं, बाहेर फेकलं गेलं. समजलं? यालाच म्हणतात हवेचा दाब. जास्त प्रमाणाकडून कमी प्रमाणाकडे हवेचा दाब हा प्रवाहित होत असतो. समजलंय? हा आज उपघटक शिकला हवेचा दाब, तर त्याच्यातून आपल्याला काय काय निष्कर्ष काढू शकतो आपण? हवेचा दाब नेहमी
जास्त दाबाकडून कमी दाबाकडे वाहत असतो.
अगदी बरोबर, हवेचा दाब. आजचा प्रयोग सर्वांना आवडला? समजलाय सर्वांना? तर या पुढचा घटक आपण उद्याच्या भागात बघूया. धन्यवाद.